हॅलो नमस्कार, मी मोनिका, Smitu and Ridhu chi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर इथे बघू शकता तुम्ही आपला सेटअप जो आहे तो कशासाठी रेडी झाला आहे, तर चिवडा बनवत आहे. त्याच्या आधी मी सगळं काही साहित्य काढून घेतलं होतं आणि गॅस यासाठी खाली घेतली की ओटानं उंच आहे आणि इतक्या सगळ्या मोठ्या प्रमाणात जर काही बनवायचं म्हटलं ना खूप हात दुखून येते, प पलटवाला वगैरे आणि थोडंसं त्रास होते. त्याच्यामुळं मग म्हटलं चला आपली गॅस खाली येऊ शकते, तर निवांतमध्ये करताही येते. त्याच्यासाठी मी गॅस खाली घेतली आणि पोहे भाजताना ना तुटू नये यासाठी लो फ्लेमवर पोहे भाजायचे, जेणेकरून पोहे ना जास्त तुटत नाही. तरी पण माझे एवढे परफेक्ट होत नाही, पण ती जी ट्रिक आहे ना त्या वापरल्यामुळे आता थोडं थोडं इम्प्रूव्हमेंट होत चाललं आहे माझ्यामध्ये. तर पोहे छान भाजून घेतले, दुसऱ्या पातेल्यात काढून ठेवले आणि आत्ता टाकलं आहे खूप मोठ्या प्रमाणात तेल, कारण याच्यामध्ये मला तळण करायचं आहे. तर इथे बघू शकता तुम्ही मक्याचे पोहे मी छान कडक तेलामध्ये टाकले, कारण कडक तेलामध्ये टाकले ना टाकल्याबरोबर मस्त असे फुलून येते. आत्ता छान काढून घेते त्याला. जो झारा आहे ना दुसरावाला, हा या झाऱ्याने मी बरोबर तीन चम्मच तीन झारे छानपैकी तेल मक्याचे पोहे तळून घेतले आहे. आणि साधे पोहे जे आहे पातळ पोहे जे आपण चिवड्यासाठी यूज करतो ते अर्धा किलो असं प्रमाण ठेवलं आहे. आणि इतका छान बेस्ट एकदम चिवडा बनला ना, रेडीमेड जसं आपण विकत आणतो त्याच पद्धतीचा झालेला आहे. तर इथे बघू शकता तुम्ही पोहे भाजले, त्याच एकाच पातेल्यामध्ये मी सगळं तळलेलं साहित्य जे आहे ते टाकून देत आहे. तर जास्त काही तळलेलं नव्हतं, तळण्यामध्ये फक्त मक्याचे पोहे आणि शेंगदाणे, फक्त शेंगदाणेच तळून घेणार आहे. आणि डाळी ज्या आहेत त्या रोस्टेड असतात, त्याच्यामुळे त्याला कांद्याबरोबर नंतर कांदा थोडासा झाला की नंतर टाकलं तरी पण ते होऊन जाते. पण शेंगदाणे जर त्या प्रोसेसमध्ये टाकले ना थोडेसे चांबट येत राहते, वातडल्यासारखे राहते आणि चिवडा न नंतर न पटकन नरम पडतो. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी फॉलो केल्यानं चिवडा छान टिकाऊदार बनतो आपला. तर तेल जे आहे ते थोडंसं मी काढून ठेवलं होतं, कारण तेवढं तेल आपल्या चिवड्याला लागणार नव्हतं, कारण तळून घेतलेलं आहे शेंगदाणे आणि बाकी पोहे वगैरे. तर जिरा मोहरीची तडका दिला आणि लंब्या आकारामध्ये मिरची कापून टाकलेले आहे मी, जेणेकरून ते पटकन तेलामध्ये होऊन जाते.
आणि त्याचा कच्चटपणा, ओलसरपणा तो निघून जातो. चिवडा करताना ह्या छोट्या छोट्या गोष्टी याच्यासाठी लक्षात ठेवावं लागते की चिवडा नरम नाही पडला पाहिजे. त्याचबरोबरनं मी इथे टाकलेला आहे कांदा आणि कांद्यासोबतच लसणाच्या किडल्या टाकल्या होत्या आणि खोबऱ्याचे जे छोटे छोटे काप आहे ना ते सुद्धा याच्यातच टाकलेले आहे. हे छान होऊ दिले, अर्धवट शिजले. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकला. कढीपत्ता जर सर्वात आधी टाकला ना तर एकदम काळपट होऊन जातो आणि जरी आपण तेलामध्ये सोडला की लगेच त्याचा जो खमंग वास आहे ना तो छान येतो, पण तो सगळ्या प्रोसेस ह्या होतपर्यंत तो काळपट होतो. त्याच्यामुळे कांदा अर्धवट झाला की मी कढीपत्ता टाकते आणि थोडीशी सोप टाकायला विसरली होती, त्याच्यामुळे आत्ता टाकली. आणि इथे बघू शकता आपलं जे मटेरियल आहे ते छान अर्धहून जास्त शिजलं आणि आत्ता या प्रोसेसला मी टाकलं आहे डाळिया, ज्या की रोस्टेड असतात, रेडीमेड असतात. जर चण्याची डाळ वगैरे भाजत असेल कोणी तर ते माहिती नाही मला, पण तसेही कोणी कोणी करतात. पण डाळियाच मी सहसा यूज करते चिवड्यामध्ये. आणि आपले ठरलेले बेसिक मसाले, हळद, तिखट, धनिया पावडर आणि गरम मसाला. गरम मसाला अवश्य वापरा, त्याने छान टेस्ट उतरते याच्यामध्ये. त्याच्यानंतर मीठ टाकलं आहे. मिठाचं प्रमाण मी थोडंसं ॲडजस्ट करूनच टाकते, कारण मग माझ्या हाताने ना चिवडा म्हटलं तर लवकर खारट होतो, त्याच्यामुळे मी खूप हिशोबाने मीठ टाकते. आणि जे काही मी तळून ठेवलं होतं, पोहेसुद्धा भाजून ठेवले होते, शेंगदाणे, ते सगळं याच्यामध्ये मिक्स केलं. आणि तुम्ही इथे बघू शकता गॅसवरच आपलं पातेलं आहे, तर गॅसचा फ्लेम जो आहे तो मी ऑफ केला. फ्लेम नाही, सॉरी, गॅसची बटन जे आहे ते मी इथे ऑफ केलेली आहे. नाहीतर म्हणाल तुम्ही की चालू गॅसमध्ये जर असं टाकलं मी तर ते पोहे जे आहे ते चुरमुडणार पूर्णपणे, त्याच्यामुळे. आणि सेट होता आपला ट्रायपॉड, त्याच्यामुळे म्हटलं चला याच्यावरच दाखवते गॅसवर. आणि थोड्याशाच प्रमाणात मुरमुरे टाकलेले आहे. मुरमुरे जर टाकले ना चिवड्याला थोडंसं वेगळंचपणा दिसून येते. आणि नंतर वरून त्याच्यामध्ये साखर. इतका सिंपल प्रकारे मी चिवडा बनवला. तुम्ही बघू शकता तिकडे बाजूला झाकून ठेवला आणि म्हटलं चला आता खाली गॅस घेतलीच आहे तर भरकन तीळ जे आहे ते भाजून घेते. तीळ भाजायला वेळ लागत नाही, तडतड उडले, तडतड जसा आवाज येतो आणि पा पॅनमधून असं उडायला लागते की समजून जायचं तीळ जी आहे ती आपली भाजून झाली. बाकी यांच्या पतंगी उडवून झाल्या आणि रिधू रडायला लागला. रिधूला घेऊन हे आतमध्ये आले, पतंगी उडवत होते बा समोरच्या ग्राउंडमध्ये. तर म्हटले चल मी मदत करतो, कारण दोन तीन दिवसापासून मलाही बरं नव्हतं. कारण हे बंदोबस्तात गेलं ना तर माझ्या तब्येतीवर ॲटोमॅटिक परिणाम व्हायला लागला आहे. दोघा दोघांचं मॅनेज करता करताना मला कुठंतरी यूट्यूबला मागं पडावं लागून राहिलं असं. आणि मुलांना पहिले बघणं हेही आपली प्रायोरिटी असते, कारण रिधूही पहिले त्याचे पप्पा जेव्हा गेले ना तेव्हा रिधूही तापामध्येच होता आणि नंतर पप्पा वापस येतपर्यंत माझं तब्येतीवर असर झाला, असं झालं. तर असतेच छोट्या मुलांच्या दगदगनं खूप असते, कामापेक्षा मुलांना सांभाळणं म्हटलं ना खूप दगदग असते. तर इथे मी छान गूळ आणि तीळ जे आहे ना अहोंनी बारीक करून दिली होती मिक्सरमधून, तर छान मिक्स करून घेत आहे. पाकातले वगैरे नाही करत मी, पाकातले किंवा मग जे असते ना आपलं तिळगुळाची पापडी वगैरे ते बनायचा विचार केला होता, पण तुम्ही इथे बघू शकता माझा चेहरा कसा वेगळा दिसत आहे. तर खूप जास्त प्रमाणात तब्येत खराब झाली होती यावेळेस, म्हणजे पूर्ण लूज मोशन आणि ताप वगैरे. तर हो सांगत होते तुम्हाला की एवढ्या याच्यामध्ये पण मी व्लॉग शूट करते, व्लॉग घेण्याचा प्रयत्न करते, एडिट करण्याचा प्रयत्न करते. तर आमच्या चॅनलला नक्की सपोर्ट करा. आणि खरंच ताईंनो थोडंसंही थोडंसं थोडंसं बाकी राहिलेलं आहे, सबस्क्रायबर तर पूर्ण झाले, पण जे जे काही आहे ना वॉच टाईम तो थोडासा कंप्लीट व्हायचा आहे. तर इथे बघू शकता लड्डू किती छान दिसत आहे. यावेळेस ना मी एकच आयटम तयार केला आणि विकत आणू शकते सगळ्या गोष्टी, पण घरीच बनवलेलं मलाही आवडते. आणि त्याच्यातल्या त्याच्यात अहो खूप मदत करतात. असं काही करायचं म्हटलं ना तर यांची मदत समोरच असते आणि त्यांच्या मदतीशिवाय मी कोणतीच गोष्ट करत नाही, त्याच्यामुळे मी घरी बनवण्यातच इंटरेस्ट घेते. तर हे बघू शकता आज लूट होती, हा दुसऱ्या दिवशीचा पार्ट. छान सकाळी मस्त उठून पूजा केली आणि परत यांच्या मागे मी ड्युटी लावून ठेवली ती म्हणजे तुम्ही म्हटलं थोडंसं डेकोरेशन करा, कारण आजकाल ट्रेंडिंग चालूच आहे डेकोरेशन वगैरे करायचं. तर स्पंदनचे बोरन्हाण असं लिहून मागितलं मी त्यांना, छान मस्त मन लावून करत होते. म्हटलं चला तोपर्यंत मी उसळ फोडणी देते. आणि आज करायचा माझा परत विचार नव्हता, कारण मी थ्रेडिंगलासुद्धा गेली नव्हती, मग आजच जाऊन आली. परत म्हटलं थोडंसं बाय फेशियल करते, क्लीनअप करते, तर आपण थोडंसं थ्रेडिंग तरी करायला पाहिजे दिवसावर. आणि कसं आहे मुलांमध्ये बिझी बिझी म्हटलं तर त्यांच्यातच आयुष्य जाणार बिझीमध्येच, तर थोडासा वेळही आपल्याला पाहिजे. म्हणून मग आज गेली आणि मग तिकडून येतपर्यंत ना थोडासा उशीरच झाला. बायांना मी परत सांगायचीच होती, मग विचार केला करून घेते, कारण ड्युटी वगैरे असली ना तर मलाच मग टेन्शन राहील की करायचं की नाही. आता दोन तीन दिवस झाले घरीच आहे आणि त्याच्यामुळे मग बाहेरगावी बंदोबस्त लागण्याचे चान्सेस जास्त राहते. म्हणून म्हटलं चला निपटवून घेते, नाहीतर जी उसळ मोठ आहे ना तिला मोड यायचीच आहे. तर तरी पण म्हटलं चला करून घेते आणि बनवून बनवून घेते. तर आता तुम्ही बघितलं व्हिडिओमध्ये मी कशाप्रकारे फोडणी दिली आहे. फक्त कांदापात जी आहे ना ती मी जास्त ॲड केली. सकाळी सकाळी छान दारावर कांदापात वगैरे येतात विकायला, मेथीची भाजी, पालकची भाजी, तर खूप छान हिरवा भाजीपाला आमच्याकडे अवेलेबल असतो. तर म्हटलं चला याच्यामध्ये मी ॲड करते आणि जास्त प्रमाणात मी ना टोमॅटो ॲड केलेला आहे. आणि जी मटकी आहे ना, मोठ म्हणते मी त्याला, तर ती पण मोड आलेली नव्हती, तरी म्हटलं चला असू द्या आज होऊन जाते.
तर ना तुम्हाला नाश्त्यामध्ये काय काय मेनू आहे हे कळलेलंच असेल. लड्डू आहे, चिवडा आणि मोठ. बाकी भरपूरशा बाया आहेत की ज्या इडली बनवतात, आप्पे बनवतात, भरपूर भरपूर प्रकार प्रकारचं नाश्त्याला वगैरे ठेवतात. पण यावर्षी माझ्याकडून काही पॉसिबल होणं शक्य नव्हतं. मसाले भात कढी जर म्हटलं ना तर ते मला नाही चांगलं वाटत, म्हणजे द्यायला असं मसाले भात आणि कढी. त्याच्यामुळं म्हटलं चिवडा, मोठ आणि लड्डू जर ठेवला तर जर मोठ जरी आपण आजच्या दिवशी बाया नाही आल्या, उद्याला जरी आल्या कोणी राहिलेल्या वगैरे, तर चिवडा आणि लड्डू त्यांना नाश्त्यामध्ये देता येते, असा विचार करून मी केला. कारण लेकरं लहान आहेत ना, तर ह्या गोष्टी मॅनेजच करावं लागते. आणि कुणाला जर आपण हळदी कुंकाला बोलवलं तर नाश्ता नाही दिला तेही चांगलं वाटत नाही, कारण सगळ्या देतात आणि आपल्यालाही मग त्या गोष्टी फॉलो करावं लागते. तर इथे बघा यांचं चाललेलं होतं डेकोरेशन. जसं की मी यांना सांगितलं, लळी ज्या आहे त्या लावून दिल्या आणि खिळे ना ॲक्च्युली तिथे दोन खिळे बरोबर होते मापामध्ये, तर मग तिथेच त्याच ठिकाणी लावलं, नाही तर थोडंसं खाली घेण्याचा माझं विचार होता. म्हटलं जाऊ दे, भिंतीला जास्त होल पाडण्यात काही अर्थ नाही आहे. आहे तिथे तशाच लळी लटकवल्या आणि म्हटलं ह्या बरोबर साईजमध्ये तुम्ही डेकोरेशन करून द्या. फक्त चिटकवायच्या होत्या त्या छोट्या छोट्या पतंगी. तर वीस रुपयाला पाच आणि चाळीसला दहा अशा त्या पतंगी आल्या. आणि घरी पण आपण बनवू शकतो, पण वेळ थोडासा अपुरा होता आणि मला आजच करायचं होतं, त्याच्यामुळे तर असं सगळं काही रेडी केलं. आणि बायांना खूप उशीर आल्या, परत आल्या होत्या बरोबर साडेपाचला करेक्ट टाईमला आल्या त्या. आणि आल्या आणि त्यांना दिसलं की नळा आले आहे. मग म्हणते ताई थोडंसं तुमचं जर व्हायचं असेल तर आम्ही पटकन जाऊन येतो. कशाला गेल्या तर सहाही वाजले तरी आल्या नाही. मग त्यांना डब्बल आवाज दिला, डब्बल आल्या. आणि नंतर मग आम्ही रिधूचं लूट वगैरे केलं. तर आल्या आल्या त्यांना हळदी कुंकू तिळगुळ दिलं. मोजून इथे तुम्हाला चार बाया दिसत आहे आणि मला पकडून पाच.
शांत. अरे बाहेर नाही जाऊ ये. ए दादा, बाहेर नाही जाऊ बेटा.
हा.
काय अरे रिधू?
लाजून राहिला तो.
बस बस, खाली बस, खाली बस, खाली बस.
आरती आली ना.
असं हे बघ, इकडे बघ, पप्पाकडे बघ.
इकडे बघ स्पंदन.
ओ, इतकं मोठं.
मस्त उशीर झाला.
इतकं मोठं.
ए, हा, खाली हात नका बसू. लहान मुलांचं तसंच राहतं. तसंच राहते. हा, आता बंद पकडायला राहतात.
मितू.
बारू बारू.
हम्म तिकडे पाहते हो, फोटो काढायला हातात.
<laughs>
मोठावाला तुझ्या, छोटावाला माझा.
घ्या ना ताई.
काकू, काकू, हा मारूच होता.
ए, बस बस, टिक्कू लावते तुला, थांब.
हाताला लागला.
हा.
हाय ना, असा मला लागला.
काय काय?
हा.
का वाटतंय रे?
शांत बसलाय.
हॅलो.
ओ, हा कुठं पाहिजे रे? मोठा मोठा गण.
बस पंधरा मिनटं. हो, काऊन रे?
हा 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 हे हे
हा, अच्छा, बस पंधरा मिनटामध्ये येतो.
झालं झालं झालं.
चौकी आहे, चौकी आहे, चौकी आहे, चौकी आहे, हे चौकी आहे ना.
हां.
जय देव जय देव जय मंगळमूर्ती
अरे अरे अरे
मारलं बस.
श्री मंगळमूर्ती जय
अरे, आरती सुरू आहे ना.
बरं बरं बरं. काहून काय झालं तुला?
जय देव जय देव जय मंगळमूर्ती श्री मंगळमूर्ती.
काय झालं बाळा?
दर्शन बाबा काय ना असं असं ओढत
ए, काकूकडे बघ. मागे हो रे.
जय देव जय दिलं नाही सांगितलं.
सांगितलं ना.
बोलव तिला, जा जा, बोलवून आण तिला.
तिची मम्मीला माहित नाही का?
काकू खूप सारे मिटून सुटला.
ट्युशनला गेले राहते ना पोरं, त्यांना असं वाटलं असून सांगितलं नाही. मोठे झाले तर जास्त समज येते. ये ना सिया.
दोन मोठे वाले, दोन मोठे वाले मिळेल, तीन छोटे वाले.
बस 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 बस.
ये बेटा, बस बस इथे.
चौकी देतो, चौकी चौकी चुप चुपचाप, नाही तो चाकू मारूंगा.
या मोजून पाचच बाया आहोत आपण. बाया आहे ना.
बैठ नीचे, बैठ बैठ.
त्यानंतर ना स्पंदनचं केलं आम्ही बोरन्हाण, म्हणजेच त्याला पाच बायांनी छान असं ओवाळलं आणि नंतर मग त्याच्या डोक्यावरून ना हे टाकून दिलं, जे की गोळ्या, बिस्किट, मुरमुरे, बोर वगैरे असते त्याच्यामध्ये. जे काही संक्रांतीचं साहित्य असते ना, जेवढं जेवढं मिळते आपल्याला तेवढं ऊस किंवा मग वाटाण्याच्या शेंगा, वालाच्या शेंगा, ह्या सगळ्या. आणि खूप छान वाटते, छोटे छोटे मुलं असतात, मस्त एन्जॉय करते आणि मस्त वाटते असं. आतापर्यंत स्मितू होता आणि आता स्मितूचा नंबर संपला तर रिधू आता एका पाठोपाठ अजून दोन तीन वर्ष आहेच आमच्याकडे.
तर ना ताईंना तुमच्याशी मी आज सकाळपासून बोललीच नाही, म्हणजे आज इंटर पण दिला नाही, तर खूप गडबड होती. आज रिधूची आमच्या बोरन्हाण म्हणजेच लूट होती, तर त्याच्यासाठी खूप गडबड घोटाळा चालू होता आणि खूप सारे गोंधळ गोंधळ होता. त्याच्यामुळे केलं मी कसं तरी आणि छान छान व्लॉग्समध्ये शूट केलं अहोंच्यातर्फे, जेवढं होईल पॉसिबल तेवढं, कारण मुलांचं म्हटलं ना खूप गोंधळ होता आणि त्यातल्या त्यात आमच्याकडे सायंकाळी नळ येतं आहे, त्याच्यामुळे बायांपण खूप लेट आल्या होत्या. तर चला आता सगळा नाश्ता वगैरे केला, सगळ्यांना वाण वगैरे वाटला, भरपूर बाया आल्या, मागे पुढे येतात बाया म्हटलं तर. तर मी इथेच आजचा व्हिडिओ जो आहे तो थांबवते आणि पुन्हा भेटू आपण उद्याच्या अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. आणि रिधू बघा आमचा, रिधू कसा दिसत आहे बाळ, आम्ही पण आत्ता घातलेली आहे शेरवानी. तर चला भेटू पुन्हा उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.